तब्बल 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर साकारलं. 22 जानेवारी रोजी याच मंदिरात प्रभू रामलल्लांचा pran pratishtha सोहळा पार पडला. देशातच नव्हे तर संपूर्ण जगभराचं लक्ष या सोहळ्याकडे लागून होतं. जगभरातून अगदी काही निवडक निमंत्रितांनाच या सोहळ्याची प्रत्यक्ष अनुभूती घ्यायला मिळाली. तर दुसरीकडे संपूर्ण देश हा सोहळा प्रसार माध्यमांवर पाहत होता. या सोहळ्यादरम्यान मराठवाडा, विशेष करून बीडमध्ये एकच फोटो व्हायरल झाला. यामध्ये एक व्यक्ती मोदींना संपूर्ण पूजा सांगताना दिसत होती. एवढंच नव्हे तर मोदींना तिलक करण्यापासून ते रामलल्लांचा पूजाविधी पार पडेपर्यंत ही व्यक्ती टीव्ही स्क्रीनवर झळकत होती, तेही मोदींसोबत. तरी व्यक्ती होती बीडच्या छोट्या गावातून अयोध्येपर्यंत पोहोचलेले वेदशास्त्र संपन्न गजानन ज्योतकर. जगाचं लक्ष लागून असलेल्या रामलल्लांच्या संपूर्ण pran pratishtha सोहळ्यात मराठवाड्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला बीडच्या गजानन ज्योतकर यांनी. लोकमतचे editor in chief Rajendra Darda यांना ही बातमी कळल्यानंतर त्यांनी गजानन यांच्या आई-वडिलांशी संपर्क करून गजानन ज्योतकर यांची संपूर्ण माहिती घेतली आणि पौरोहित्याचा बहुमान मिळाल्याबद्दल त्यांचं कौतुकही केलं.
माहीत होतं, पण एवढं क्लिअर माहीत नव्हतं की आपल्याच मुलांच्या हाताने कार्यक्रम. हां.
अभिनंदन करायला मी फोन केला होता.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्याला माहीत होतं का हे? हे माहीत नव्हतं.
हो.
माहीत होत.
माहीत होतं, पण एवढं क्लिअर माहीत नव्हतं की आपल्याच मुलांच्या हाताने कार्यक्रम होईल म्हणून.
तेच बरोबर, कधी सांगत नाही सिक्युरिटीच्या दृष्टीने
हां. हां, हां, हां.
हम्म.
सांगत नसतात ही गोष्ट, म्हणूनच म्हटलं.
नाहीच सांगत ते लोकं.
हम्म.
असं विचारलं तरी सांगत नव्हता गजानन.
बघितलं ना.
असं बोलणार नाही, असं क्लिअर बोलणार होतं, माझ्याच हाताने कार्यक्रम होणार आहे, पण असं काही म्हणला नाही तो मला कधी.
अच्छा, ओके. काय वय काय त्यांचं?
हां. वय 29 वर्षे.
29 वर्षाचा होता तो.
हो.
हो, 29 वर्ष.
आहे. वा वा वा, फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि किती वर्षापासून पूजा अर्चना करतो?
हो, हो. तो जवळ-जवळ 20 वर्षापासून.
म्हणजे काय
12 वर्ष वेदशास्त्र संपन्न झाल्यानंतर 8 वर्ष तो काशीला राहिला.
8 वर्ष काशीला होता.
हो,
अच्छा अच्छा.
द्रविड द्रविड गुरुजीकडे.
द्रविड गुरुजी.
अच्छा अच्छा, वा वा वा.
हां, द्रविड शास्त्रीकडं.
चला, म्हटलं त्यांच्या आई वडिलांशी बोललं पाहिजे, तो आपलं अभिनंदन केलं पाहिजे, म्हणूनच फोन केला मी.
आणि हो, हो, धन्यवाद. हां, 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 नमस्कार.
ओके, नमस्कार.
पाहुयात जगभरातील निवडक पुरोहितांमध्ये बीडचे गजानन ज्योतकरांना रामलल्लांच्या प्रतिष्ठापना सोहळ्यात पौरोहित्य करण्याचा मान मिळाला कसा. प्रभू श्रीरामांचा बहुप्रतीक्षित pran pratishtha सोहळा सोमवारी अयोध्येत मोठ्या थाटात पार पडला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती यासाठी होती. या सोहळ्यातील मोजक्या पुरोहितांमध्ये बीडचे भूमिपुत्र वेदशास्त्र संपन्न गजानन दिलीपराव ज्योतकर यांचा सहभाग होता. ज्योतकर यांनी मंत्रोच्चार करण्यासह नरेंद्र मोदी यांना टिळा लावणे व इतर महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या. बीड तालुक्यातील कळसंबर सारख्या खेडेगावातील गजानन ज्योतकरांना मोठा सन्मान मिळाल्यानं बीडची मान उंचावली आहे.
गजानन ज्योतकर हे 12 वर्षांपूर्वी वेदशास्त्र संपन्न झाले. ते सध्या काशी येथे वास्तव्यास असून संस्कृत विषयात PhD करत आहेत. तत्पूर्वी काशी विद्यापीठात वेदशास्त्र पारंगत परीक्षेत त्यांनी पहिला क्रमांक पटकावला. या संदर्भात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांच्या हस्ते त्यांचा सत्कारही करण्यात आला होता. दरम्यान अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं त्यांना निमंत्रण मिळालं.
आम्ही एका खेड्यागावामध्ये राहत होतो तिथं.
कळसंबरमध्ये
हां, आणि त्याच्यानंतर काय झालं, तिथं आम्ही भागवत लावलं. भागवत लावल्यानंतर भागवतकार महाराज आनंद शास्त्री मुळे यांनी सांगितले की दिलीप देवा, मी ह्याला आळंदीला घेऊन जातो.
घेऊन जातो.
गेल्यानंतर म्हणलं तुम्ही न्या ना, पण त्याची सोय म्हणजे मी त्याला वेधशाळेमध्ये ठेवतो. त्याच्यानंतर तो त्यावेळेस चौथीला होता. चौथीचं शिक्षण घेतल्यानंतर तो आळंदीला गेला. 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी कळसंबरमध्ये त्यांचं जिल्हा परिषदला शिक्षण झालं.
शिक्षण झालं.
आणि आळंदीला वेदशास्त्र संपन्न किशोरजी व्यासजी गुरुजींच्या शाळेमध्ये त्याचं वेदशास्त्र संपन्न 6 वर्षाचं झालं.
हो.
6 वर्षाचं झाल्यानंतर नंतर त्यांनी असं सांगितलं की मी ह्यांना धुळ्याला घेऊन जातो म्हणे आता.
नंतर धुळ्याला गेले. हम्म.
मग तिथं धुळ्याला नेल्यानंतर 4 वर्ष त्यांनी धुळ्यामध्ये शिक्षण केलं.
धुळ्याला म्हणजे काय?
शिक्षण केल्यानंतर काय झालं, तिथं कर्मकांड केलं. कर्मकांड शिकल्यानंतर तिथून नंतर अनंत शास्त्रीनंच त्या आमच्या मुलाला गजाननला वाराणसीला घेऊन गेले.
त्यांनी आपले गुरु गणेश द्रविड शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली होकार दिला. त्याप्रमाणे देशातील इतर 121 पुरोहितांचेही नियोजन केले. सोमवारी वेदशास्त्र संपन्न गणेश द्रविड शास्त्री, वेदशास्त्र संपन्न दीक्षित महाराज, वेदशास्त्र संपन्न केशव आयाचित यांच्या आधिपत्याखाली प्रभू रामलल्लांच्या गर्भगृहात प्राणप्रतिष्ठेदरम्यान बीडचे गजानन ज्योतकर यांचा सहभाग होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, अध्यक्ष महंत नृत्यगोपाल न्यास आदींची यासाठी उपस्थिती होती. सोमवारी सकाळी 11 वाजेपर्यंत गजानन यांच्या कर्तृत्वाबद्दल कोणालाच माहिती नव्हती. परंतु जेव्हा पूजेला सुरुवात झाली आणि त्याचे थेट प्रक्षेपण दिसू लागले तेव्हा अनेकांनी गजानन यांना ओळखले, त्यांच्या कुटुंबाशी संवाद साधला. काही लोकांनी त्यांची आई कावेरी आणि वडील दिलीपराव ज्योतकर यांना माहिती दिली.
त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की काशी युनिव्हर्सिटीमध्ये म्हणले माझं आता 4.5 4.75 ब्राह्मणामध्ये माझी परीक्षा झाली म्हणे, आणि त्याच्यामध्ये माझा पहिला नंबर आलेला आहे. त्यावेळेस योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री यांनी त्याचा सत्कार केला. आणि सत्कार केल्यानंतर मग तिथून पुढलं शिक्षण ते PhD करायला लागला. PhDच्या नंतर PhD 2 वर्षाची कोर्स होता, ते पूर्ण केला त्यांनी. पूर्ण केल्यानंतर त्याच्यामध्ये तो पास झाला. पास झाल्यानंतर अयोध्येच्या कार्यक्रमाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम ची सुरुवात करण्यात आली आणि मग त्याच्यामध्ये त्याचा पहिला नंबर लागला होता. त्याच्यानंतर अयोध्येच्या कार्यक्रमाच्या नंतर त्यांनी पूर्ण PhD झाली. त्याच्यानंतर झाल्याच्या नंतर पुन्हा त्यांनी संस्कृतमध्ये काही मुलांना शिकवायला सुरुवात केली वेदशास्त्र संपन्न होण्यासाठी.
होते त्याच्याकडे 4.
आता सध्या त्याच्याकडे 12 वर्षाचे 4 आहेत, पुन्हा त्याच्यानंतर 20 वर्षाचे काही मुलं आहेत, पुन्हा 28 वर्षाचे काही आहेत, 32 वर्षाचे काही आहेत, 48 वर्षाचे काही मुलं शिकत आहेत त्याच्याकडे आता सध्याच्या टायमाला. त्यांनी एकदम आम्हाला उत्कृष्ट वाटली आणि आमचं म्हणजे असं वाटलं आम्हाला की आमच्या मुलाचा नंबर लागणार नव्हता, पण लागला आणि आम्हाला फार त्याचा आनंद वाटला. त्याच्याबद्दल आम्ही अयोध्येतल्यांचे अयोध्यामध्ये जे काही कार्यक्रम सुरू आहे त्यांचे आम्ही आभार मानतो.
आपल्या मुलाचं कर्तृत्व पाहून आई वडिलांची छाती अभिमानानं फुगली. हा आनंद शब्दात व्यक्त करण्यात येणारा नाही, असे कावेरी व दिलीपराव ज्योतकर यांनी सांगितलंय. एकूणच जर पाहिलं तर या ऐतिहासिक सोहळ्यात गजानन ज्योतकर यांनी मराठवाड्याचं नावही उंचीवर पोहोचवलं एवढं मात्र खरं. सोमनाथ खताळसह अमेय पाठक, बीड, Lokmat.com.